जिल्ह्यातील अजातशत्रू नेता कोणता? तर सध्याच्या घडीला फक्त सत्यजित तांबे. तसं पाहायला गेलं तर सत्यजित तांबे हे अपक्ष आमदार, नाशिक पदवीधर मतदारसंघातून ते विजयी झालेत. काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन त्यांनी या निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली होती. सत्यजित तांबे यांची ही खेळी त्यांचं उमलतं नेतृत्व कोमेजून टाकणारी ठरू शकली असती, परंतु तसं झालं नाही. या निवडणुकीत त्यांना भाजपनं मदत केली आणि ते विजयी झाले अशा चर्चा रंगल्या. अर्थात भाजप व स्वतः तांबे या दोघांनीही या चर्चा खोडल्या. परंतु आता विरोधी नेत्याला कधीही वाढदिवसाच्या शुभेच्छा न देणारे मुख्यमंत्री थेट सत्यजित तांबेंना शुभेच्छा देऊ लागल्याने पुन्हा चर्चा वाढल्या. शनिवारी सत्यजित तांबे यांचा वाढदिवस होता. या वाढदिवसाला स्वतः फडणवीसांनी सोशल मीडियावर त्यांना शुभेच्छा दिल्या. आता या फक्त शुभेच्छा आहेत की थेट ऑफर, असा प्रश्नही उपस्थित झालाय. नेमकं काय आहे संगमनेरचं समीकरण, नेमकं काय आहे फडणवीसांच्या डोक्यात, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगरी नेत्याचा वाढदिवस म्हणजे साधा थाटमाट नसतो. हार तुरे आणि गुलाल ही कॉमन गोष्ट झाली. इथं थेट डीजे बीजे आणि नुसता राडाच असतो. मात्र आमदार सत्यजित तांबे यांनी आपला वाढदिवस हा साधेपणाने साजरा केला. राज्यातील अतिवृष्टी आणि बरीच कारणं त्यामागे होती. आता हा वाढदिवस अगदी घरगुती वातावरणात साजरा झाला असला तरी राज्याचं राजकारण मात्र ढवळलं. कारण होतं सत्यजित तांबेंना आलेल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. सत्यजित तांबेंची विचारसरणी काँग्रेसची असली तरी भाजपच्या सगळ्याच बड्या नेत्यांनी त्यांना थेट सोशल मीडियावरून शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा देण्यात मंत्री गिरीश महाजन, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सभापती राम शिंदे यांच्यापासून थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचाही समावेश होता. सत्यजित तांबे यांना सर्व पक्षीयांकडून शुभेच्छा आल्या. त्यामुळेच आम्ही अजातशत्रू नेता असं बातमीच्या सुरुवातीलाच म्हटलं. पण अजातशत्रू असूनही फडणवीसांचं हे जगावेगळं प्रेम राजकीय चर्चांना खतपाणी देऊ लागलंय. आता या चर्चा फक्त भांजे सत्यजित तांबेंपर्यंत नाही तर थेट मामा बाळासाहेब थोरात यांच्यापर्यंत पोहोचल्या. थेट फडणवीसांच्या शुभेच्छा आल्या म्हटल्यावर तांबे थोरातांच्या कार्यकर्त्यांना थेट आभाळच ठेंगणं झालं. आनंद पोटात माझ्या माईना अशी गत झाली. आता दुसऱ्या बाजूने विचार केला तर फडणवीस सहसा दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांना शुभेच्छा देत नाहीत. तांबेत यांच्या राजकारणाचे मूळ हे काँग्रेसचे आहे. शिवाय ते ज्या कुटुंबाचे वारसदार समजले जातात ते थोरातही काँग्रेसमध्येच आहेत. नगर जिल्ह्यातील भाजप हे विखेंच्या ताब्यात आहे. विखे आणि थोरात हे विळ्या भोपळ्याचं नातं आहे. त्यामुळे साहजिकच फडणवीसांच्या शुभेच्छा आल्यावर चर्चा सुरू झाल्या. खरं तर विखे व त्यांच्या कंपूला डिवचण्यासाठीच फडणवीसांच्या शुभेच्छाचं भांडवल थोरात तांबेंच्या यंत्रणेकडून केलं गेलं. अर्थात यात काही वावगण होतं, कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी विखे थोरात संघर्ष शिगेला पोहोचलाय. विद्यमान आमदार अमोल खताळ व थोरातांच्या कार्यकर्त्यात रोज काही ना काही खळखट्याक सुरूच आहे. त्यामुळे विखे खताळांच्या फुग्यातील हवा काढून घेण्यासाठी थोरात तांबेंच्या कार्यकर्त्यांनीही फडणवीसांच्या शुभेच्छा व्हायरल केल्या. भाजपचं गेल्या पाच दहा वर्षातील राजकारण पाहिलं तर भाजप हा राजकीय समुद्र झाला आहे. कुणी या आणि सामावून घ्या हा मंत्र भाजपने अंगीकारला आहे. कुणी कोणत्याही पक्षातून आलं तरी भाजप त्याला पायघड्या टाकतं. भाजपची याच राजकीय स्ट्रॅटेजीवर अनेकदा टीकाही झाली आहे, परंतु भाजप तरीही विचारसरणी बदलत नाहीये. त्यामुळे मामा बाळासाहेब थोरात व भाजप आमदार सत्यजित तांबे यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा अनेकदा होतात. आता या शुभेच्छा पुराणानंतर त्या पुन्हा नव्या जोमाने सुरू झाल्यात. थोरात तांबे हे मामा भाचे लवकरच फडणवीसांसोबत येतील असे अडाखे बांधले जात आहेत. जिल्ह्यातील विखे विरोधकही थोरात तांबेंच्या प्रवेशाची वाट पाहत आहेत. त्यामुळेच सभापती राम शिंदे, युवा नेते विवेक कोल्हे यांनी सत्यजित तांबेंना दिलेल्या शुभेच्छांचीही चर्चा झाली. नगरच्या राजकारणात थोरातांच्या नात्यागोत्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. थोरात, राजळे, गडाख, घुले, तनपुरे, काळे अशी नात्यागोत्याची घट्ट वीण नगरच्या सहकारातील दिग्गजांची आहे. थोरातांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यावर नगरच्या सहकाराच्या बालेकिल्ल्यात भाजपचं वर्चस्व राहील अशी राजकीय गणिते मांडली जात आहेत. त्यामुळेच थोरात तांबे यांचे फडणवीसांशी असणारे संबंध पाहता या शुभेच्छा पुराणाचा अर्थ अन्वयार्थ शोधला जाऊ लागला आहे. मित्रांनो, थोरात तांबे हे खरंच भाजपमध्ये येतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.